नमस्कार, मी Umesh Sanas. पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या निमित्तानं अनेक प्रश्न निर्माण झाले. या हॉस्पिटलमध्ये एका गर्भवती महिलेला ॲडमिट करण्याकरता आणलं गेलं. ती गर्भवती महिला भारतीय जनता पक्षाच्या एका आमदाराच्या पीएची पत्नी होती. या महिलेला या हॉस्पिटलनं ॲडमिट करून घेतलं नाही. ॲडमिट करायचं राहिलं बाजूला, तिच्याकडे 10 लाख रुपये डिपॉझिट करा अशी मागणी केली गेली. 5.5 तासापेक्षा अधिक काळ ही महिला ॲडमिट न होता त्या हॉस्पिटलच्या परिसरामध्ये वावरत राहिली, तिथंच अडकून पडली आणि तिला दुसरीकडे ॲडमिट करायला न्यावं लागलं. या सगळ्या दुर्दैवी प्रकारामध्ये त्या महिलेचा मृत्यू ओढावला आणि या मृत्यूला जबाबदार कोण आहे हा प्रश्न जो आहे तो माध्यमांपासून सर्वसामान्य माणसांपर्यंत प्रत्येकाला पडलेला प्रश्न आहे. आज अखेर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवर, त्यांच्या ट्रस्टवर किंवा त्या हॉस्पिटलमधल्या कोणत्याही डॉक्टरांवर कसल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. कसल्या प्रकारची कारवाई होईल अशा प्रकारचे संकेत राज्य शासनाकडून दिले गेलेले नाहीत. उलट या प्रकरणामध्ये चालढकल करून लोकांचं या प्रकरणाकडे दुर्लक्ष कसं होईल यासाठी राज्य शासनाचे विशेष प्रयत्न चालू आहेत. मंगेशकर कुटुंबियांच्या ताब्यात हे हॉस्पिटल असल्यामुळं, त्यांच्या ट्रस्टकडं हे हॉस्पिटल असल्यामुळं या ट्रस्टला विशेष संरक्षण राज्य सरकारकडून दिलं जात आहे असा जाहीरपणानं आरोप काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार हे करीत आहेत. असा प्रकार असेल तर तो का आम्ही करतो आहोत हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे आणि असा प्रकार नसेल तर आम्ही आरोपींवर कारवाई का करत नाही हेही सांगितलं गेलं पाहिजे. भारतीय जनता पक्षाच्याच आमदाराच्या पीएच्या पत्नीवर अशी वेळ ओढवली जाते, असा प्रकार घडत असेल तर सर्वसामान्य माणसांच्या आरोग्याच्या बाबतीत राज्याची आरोग्य व्यवस्था नेमकी कोणत्या दिशेला चाललेली आहे याचा विचार करण्याची गरज आहे. आदर्श स्टेट कुठलं? प्लेटोनं त्याच्या रिपब्लिक या पुस्तकामध्ये आयडियल स्टेटचे अनेक वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत. मला स्वतःला असं वाटतं की आयडियल स्टेटमध्ये दोन गोष्टी असल्या पाहिजेत. शिक्षण सर्वांना मोफत असलं पाहिजे, सक्तीचं असलं पाहिजे आणि अनिवार्य असलं पाहिजे. आयडियल स्टेटमध्ये दुसरी गोष्ट असली पाहिजे की आरोग्य सुविधा या सर्वांना मोफत असल्या पाहिजेत, सारख्या दर्जाच्या असल्या पाहिजेत आणि सर्वांना योग्य पद्धतीनं दिल्या गेल्या पाहिजेत. आमच्या देशातल्या आरोग्य सुविधा या विषमता निर्माण करणाऱ्या आरोग्य सुविधा आहेत हे आपल्याला मान्य केलं पाहिजे. आमच्या देशातल्या आरोग्य सुविधांबद्दल इतकी विषमता आहे आणि इतकी कमालीची या आरोग्य सुविधांमध्ये विसंगती आहे की कित्येकदा सामान्य माणसाला हसू आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे पतंजलीच्या उत्पादनांची निर्मिती करणारे आणि स्वतःच जाहिरात करणारे रामदेव बाबा नावाचे गृहस्थ हे स्वतः आजारी पडल्यानंतर एम्स सारख्या अत्याधुनिक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात आणि इतरांना मात्र माझी औषधं घ्या, पतंजलीची उत्पादनं घ्या, तुम्हाला हार्ट अटॅक येऊ देत, शुगर होऊ देत, नाही तर आणखी काय होऊ देत, तुम्ही अन्य कोणाची औषधं वापरू नका, असे हे रामदेव बाबा जाहीरपणानं सांगत असतात. इंडियन मेडिकल असोसिएशननं सांगितल्यानंतर सुद्धा आमचं केंद्र सरकार या रामदेव बाबांवर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही, हे आपण सातत्यानं बघतो आहोत. आरोग्य सुविधा ही प्रत्येक नागरिकाला मोफत दिली जाईल, प्रत्येक नागरिकाला जे आहे ते आरोग्य सुविधेसाठी विमे काढले जातील आणि प्रत्येक नागरिकाला चांगली सुविधा दिली जाईल, अशा प्रकारची भाषणं करणं आणि अशा प्रकारे सार्वजनिक सभांमध्ये बोलणं वेगळं आहे, परंतु प्रत्यक्ष आणीबाणीच्या वेळी सर्वसामान्य माणसाला सर्वोत्कृष्ट आरोग्य सुविधा दिली जाणं ही गोष्ट गरजेची आहे. या देशातले नेते हे स्वतःच्या वैयक्तिक आरोग्य सुविधांसाठी आजही या देशातल्या वैद्यकीय व्यवस्थेवर अवलंबून नाहीत, ते परदेशात जातात आणि स्वतःवर शस्त्रक्रिया करून घेतात. या देशातले मोठे क्रीडापटू जेव्हा जखमी होतात, तंदुरुस्त नसतात, त्यावेळी त्यांच्यावर ऑस्ट्रेलियामध्ये, इंग्लंडमध्ये जाऊन शस्त्रक्रिया केल्या जातात. या देशातल्या आरोग्य सुविधेवर तेही विश्वास ठेवायला तयार नाहीत आणि जो सर्वसामान्य माणूस या देशातल्या आरोग्य सुविधांवर विश्वास ठेवतो आणि एखाद्या हॉस्पिटलच्या दाराशी येतो, त्याला 5.5 तास तो मरणाशी झुंजत असताना जे आहे ते तटकळत ठेवलं जातं आणि त्याची रवानगी थेट यमराजाच्या दारात केली जाते. आणि असा प्रकार सार्वजनिक ट्रस्ट म्हणून काम करणाऱ्या ट्रस्टच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या हॉस्पिटलकडून घडला असेल तर ती गोष्ट अक्षम्य आहे, हे आपण स्वीकारलं पाहिजे. या हॉस्पिटलवर कारवाई का केली गेली नाही? या हॉस्पिटलमधल्या 10 लाख डिपॉझिट मागणाऱ्या डॉक्टरांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा खटला का दाखल केला नाही? या हॉस्पिटलचं ऑडिट आजपर्यंत का केलं गेलेलं नाही? या हॉस्पिटलवर कारवाई न करण्याचं कारण काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती राज्यकर्त्यांनी दिली पाहिजेत. या प्रश्नांची उत्तरं राज्यकर्त्यांना विचारली जात नाहीत. हे प्रश्न राज्यकर्त्यांनी कधीतरी स्वतः समजावून घेतले पाहिजेत आणि सर्वसामान्य माणसाला या प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजेत. जी मरण पावलेली भिसे नावाच्या कुटुंबातली महिला आहे, तिला 2 मुली झालेल्या आहेत. त्या 2 मुलींना या व्यवस्थेच्या अनास्थेमुळं जन्मापासून जर आईचं छत्र गमवावं लागलं असेल तर ही व्यवस्था गुन्हेगार आहे त्या 2 मुलींची. या 2 मुलींना ही व्यवस्था कदापि न्याय देऊ शकत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भिसे नावाच्या ताई ज्यांना या सगळ्या अपघातामध्ये मृत्यू पत्करावा लागला, हा अपघात जाणीवपूर्वक घडवून आणला गेलेला अपघात होता असं वाटावं अशी परिस्थिती आहे. त्या सामान्य कुटुंबातल्या होत्या असंही नव्हे. एखाद्या आमदाराच्या पीएची पत्नी असणं म्हणजे विशेष सुविधा त्या व्यक्तीला मिळण्यासाठी अनेक प्रयत्न करता येतात, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला राज्याच्या मंत्रालयातूनही दूरध्वनी केले गेले आणि या महिलेला ॲडमिट करून घ्या असं सांगितलं गेलं, परंतु 10 लाख रुपयावर हे जर हॉस्पिटल अडून बसलं असेल आणि त्यासाठी या हॉस्पिटलनं या महिलेला ॲडमिट केलं नसेल तर ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमुळं अनेक प्रश्न जे आहेत ते या निमित्तानं चर्चेत आलेले आहेत. एवढंच ट्रस्टचं हॉस्पिटल अशा पद्धतीनं चालणार आहे अशातला भाग नाही. महाराष्ट्रामध्ये नागरीकरण झाल्यानंतर अनेक शहरांमध्ये मोठमोठी हॉस्पिटल आहेत. म्हणजे सर्वसामान्य शेतकरी त्याला हार्ट अटॅक आल्यानंतर त्यानं कुठल्या तरी सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट व्हायचं आणि त्याच्यावर हृदयाची शस्त्रक्रिया पार पाडली जाईल आणि धनाढ्य आणि गर्भश्रीमंत माणसांना हार्ट अटॅक आल्यानंतर त्यांच्यावर ब्रीच कँडीमध्ये, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आलिशान सुविधा देत त्यांच्यावर शस्त्रक्रिया केल्या जाणार असतील तर ही विषमता ही आमच्या व्यवस्थेला मारक आहे. आमच्या लोकशाहीसाठी ही व्यवस्था हा फार मोठा धोका आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याला जी आरोग्य सुविधा मिळते तीच आरोग्य सुविधा आमच्या मुख्यमंत्र्याला मिळाली पाहिजे. सर्वसामान्य शेतमजुराला जी आरोग्य सुविधा आम्ही देतो तीच आमच्या उपमुख्यमंत्र्यांना मिळाली पाहिजे. सर्वसामान्य माणसाला ज्या प्रकारचे डॉक्टर्स आणि ज्या प्रकारची औषधं उपलब्ध आहेत तीच औषधं आणि तेच डॉक्टर जे आहेत ते अदानी साहेबांना आणि अंबानी साहेबांना त्यांच्या आजारपणाच्या काळात सुद्धा उपलब्ध झाले पाहिजेत. त्यापेक्षा वेगळे डॉक्टर्स उपलब्ध होता कामा नयेत. अशा प्रकारची व्यवस्था निर्माण करणं हे आमच्या लोकशाही समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधल्या ह्या मृत्यू प्रकरणामुळं अनेक प्रश्न जे आहेत ते आमच्यासमोर निर्माण झालेले आहेत की सर्वसामान्य माणसाला, गरीब माणसाला जर औषधोपचार करायचे असतील तर त्याच्याकडे पैसे असणं शक्य नाही. या भिसेताईंचे कुटुंबीय दीनानाथ हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाला म्हणत होते की आम्ही गावाकडची शेती विकतो आणि काही तासात किंवा आम्ही कुठल्याही मार्गाने उपलब्ध करून 2 ते 2.5 लाख रुपये गोळा करतो आणि भरतो, आमचे पैसे भरून घ्या आणि आमच्या या पेशंटवर तातडीनं औषधोपचार करा. परंतु हॉस्पिटलच्या व्यवस्थापनानं हे ऐकलं नाही. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या निर्माणासाठी तत्कालीन मुख्यमंत्री असलेल्या शरद पवारांनी पुण्यातल्या खिलारे कुटुंबियांकडून ही जागा मोफत मिळवलेली होती आणि 6-6.5 एकराची मोफत मिळालेली जागा जी आहे ती दीनानाथ मंगेशकर ट्रस्टकडे सुपूर्द केली होती हॉस्पिटल बांधण्यासाठी. ज्यांनी पुण्यासारख्या मध्यवर्ती ठिकाणी अशा प्रकारची जागा मोफत मिळवली असेल, त्यांनी इतका धंदेवाईकपणा दाखवला असेल तर असा धंदेवाईकपणा दाखवणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी सर्वसामान्य माणसांची भावना आहे. खिलारे कुटुंबियांपैकी काही लोकांच्या मुलाखती येत आहेत, काही लोक बोलून दाखवत आहेत. भाऊसाहेब खिलारे नावाचे पुण्याचे महापौर होते, ते पुण्या शहरामध्ये अतिशय चांगलं काम करीत होते. त्यांनी स्वतःच्या आजारपणामध्ये जेव्हा त्यांना या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याची वेळ आली तेव्हा त्यांच्याकडूनही या हॉस्पिटलच्या व्यवस्थापनानं भरमसाठ बिलं वसूल केलेली आहेत असे त्यांच्या कुटुंबियांकडून सांगण्यात आलं आणि विविध वृत्तपत्रामध्ये तशा बातम्या आहेत. ज्यांना आपल्याला दान केलं, ज्यांना आपल्याला वेळेला मदत केली, त्याच्याशी इतक्या कृतज्ञपणानं एखादा ट्रस्ट वागू शकत असेल आणि त्यांच्याकडे चॅरिटी म्हणजे काय या शब्दाचा अर्थच त्यांना माहिती नसेल तर अशा पद्धतीनं काम करणाऱ्या संस्था या महाराष्ट्राला नको आहेत. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या निमित्तानं काही गोष्टींचे उकल होणं आणि काही प्रश्नांची उत्तरं मिळणं हे आजच्या तरुण पिढीला आणि आजच्या नव्या पिढीला गरजेचं वाटतं. आजही महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात राहणाऱ्या माणसाला आरोग्य सुविधांसाठी सरकारी दवाखान्यांचा आश्रय घ्यावा लागतो, सरकारी हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, कुठलं तरी कार्ड बघावं लागतं आणि मोफत औषधं कुठं मिळतील हे बघावं लागतं. अशा वेळी लाखोंनी बिलं करणारं दीनानाथ मंगेशकर या नावानं चालणारं हॉस्पिटल हे नेमकं कोणासाठी चालवलं जात आहे या प्रश्नाचं उत्तर सर्वसामान्य माणसाला हवं आहे. जर धनाढ्यांसाठी आणि पैसेवाल्यांना लक्झरियस आरोग्य सुविधा देण्यासाठी हे हॉस्पिटल चालवलं जात असेल तर अशा प्रकारच्या हॉस्पिटलची आम्हाला आवश्यकता नाही हे सांगितलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाला, गोरगरिबांना सर्वोत्कृष्ट आरोग्य सुविधा देण्यासाठी एखाद्या ट्रस्टनं काम करणं आणि त्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावणं हे या व्यवस्थेला अभिप्रेत आहे, जेव्हा तुम्ही जागांपासून अनेक शासकीय गोष्टी मोफत मिळवता. या निमित्तानं मंगेशकर कुटुंबियांवर काही व्यक्तींनी आरोप केले, विजय वडेट्टीवारांसारख्या आणखी काही गोष्टी राजकीय कार्यकर्त्यांकडून सांगितल्या गेल्या की या हॉस्पिटलसाठी जागा ही शरद पवारांकडून मिळवून दिली, परंतु या हॉस्पिटलच्या उद्घाटनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बोलवलं. कृतज्ञता ही गोष्टच व्यवस्थापनाकडे नाही आणि त्यांच्या कामकाजाची पद्धत कशी आहे वगैरे वगैरे अनेक गोष्टी सांगितल्या गेल्या. याच्या खोलात जायचं नाही. प्रश्न एवढाच आहे की एखादा सामान्य माणूस तुमच्या दारामध्ये आरोग्य सुविधा मागण्यासाठी येतो त्यावेळी तुम्ही त्याच्याशी कसं वर्तन करता हे महत्त्वाचं आहे. एखाद्या गरीब माणसानं दीनानाथ मंगेशकर नावाच्या ट्रस्टनं चालवलेल्या हॉस्पिटलमध्ये आरोग्य सुविधा मागण्याकरता यायचंच नाही का? त्याच्यासाठी ही दारं कायमची बंदच केली गेलेली आहेत का? लाखो रुपये ॲडमिशनसाठीच घेणाऱ्या अशा प्रकारच्या हॉस्पिटल्सना जर महापालिकेचे कर त्यांनीही वेळेत भरले नसतील तर त्यांच्यावर कारवाई का होत नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती लोकांना हवी आहेत. आम्ही आमच्या राज्याच्या आरोग्य सुविधा कशा देतो आहोत हे कोरोना काळामध्ये काही ठिकाणी काही प्रमाणात उघड झालं. काही सरकारी हॉस्पिटलमध्ये दरवर्षी मरण पावणाऱ्या अर्भकांची संख्या किती आहे याच्याबद्दल गेल्या काही वर्षापूर्वी जे आहे ते एक प्रश्न जो आहे तो तडीला लावला गेला. अनेक मोठ्या हॉस्पिटलमध्ये 24 तासात 15 बाळं मरण पावली, 20 बाळं मरण पावली. काही हॉस्पिटलमध्ये हा आकडा 50 ते 60 बाळांपर्यंत गेलेला होता. कोणत्या आरोग्य सुविधा ज्या आहेत ते आम्ही आमच्या राज्यातल्या नागरिकांना देतो आहोत याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आरोग्यमंत्री हाफकिन नावाच्या माणसाला आरोग्य या पुढची जी आहे ती मेडिसिन आणायला सांगू नका असं सांगतात. मागच्या आरोग्यमंत्र्यांना हाफकिन ही इन्स्टिट्यूट आहे, संस्था आहे, ती व्यक्ती नाही हेही माहिती नव्हतं. अशा आरोग्यमंत्र्यांच्या ताब्यातून आरोग्य व्यवस्था काढली गेली ही चांगली गोष्ट झाली असेल, परंतु आजच्या काळामध्ये सर्वसामान्य माणसासाठी महाराष्ट्र राज्याचं आरोग्यविषयक धोरण काय आहे हे सर्वसामान्य माणसांनी आता राज्यकर्त्यांना विचारलं पाहिजे. मी आजारी पडल्यानंतर मी कोणत्या हॉस्पिटलमध्ये जाणार आहे आणि तुम्ही आजारी पडल्यानंतर तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये जाणार आहात हे आपल्या लोकप्रतिनिधींना सर्वसामान्य माणसांनी विचारण्याची वेळ आलेली आहे. महात्मा फुले यांच्या नावानं एक आरोग्य सुविधेचं कार्ड जे आहे ते सामान्य माणसांना दिलं जातं आणि हे या कार्डवर तुम्हाला 2-4 लाखाची आरोग्य सुविधा मोफत दिली जाईल असं सांगितलं जातं. माणूस आजारी पडल्यानंतर वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जे आहेत ते फेऱ्या मारायला लागतो आणि निम्मे हॉस्पिटल सांगतात की हे कार्ड आमच्याकडे चालत नाही, आमच्याकडे ही सुविधा उपलब्ध नाही, सुविधा उपलब्ध असलेलं हॉस्पिटल बघा. पेशंट आजारी असतो, पेशंटची अवस्था गंभीर असते, त्याला तातडीनं वैद्यकीय उपचार हवा असतो. वैद्यकीय उपचार मागणाऱ्या नातेवाईकांच्या खिशात पैसे नसतात, हातात कार्ड असतं आणि ते कार्ड चालत नाही, तुम्ही दुसरीकडे जा असं सांगणारे तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, राज्यातल्या महत्त्वाच्या शहराच्या ठिकाणी अनेक हॉटेल, अनेक हॉस्पिटल व्यवस्थापनाचे प्रमुख जे आहेत ते निर्दयपणानं बसले असतात. जगातली सगळ्यात निर्दय माणसं कुठं असतील तर ही हॉस्पिटलच्या व्यवस्थापनामध्ये आहे असं अत्यंत नाईलाजानं म्हणावं लागतं. डॉक्टरांना सामान्य माणूस देवाच्या ठिकाणी मानतो आणि डॉक्टर हा पृथ्वीवरचा देव आहे ही भावना सर्वसामान्य माणसाच्या मनात असेल आणि त्या भावनेतून सर्वसामान्य माणूस वैद्यकीय सुविधा देणाऱ्या प्रत्येक एजन्सीकडे बघत असेल तर सर्वसामान्य माणसाचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, फार मोठी चूक झालेली आहे असं म्हणावं अशी परिस्थिती दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधल्या गर्भवती महिलेच्या ॲडमिट न करून घेण्याच्या प्रकारावरून स्पष्ट झालेला आहे. हा एवढा सगळा प्रकार झाला तरी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी कोणतंही निवेदन दिलेलं नाही. नेहमीसारखं आम्ही दोषींवर कारवाई करू, या प्रकरणात आम्ही कोणाला सोडणार नाही, ज्यांची चूक असेल त्यांना ते भोगावं लागेल वगैरे भाषा जी आहेत ती माध्यमांसमोर येऊन बोलतायत. हे बोलायचेच शब्द आहेत, आपण बोलायचं आणि मोकळं व्हायचं, काय व्हायचं ते होऊ देत असं एका प्रेस कॉन्फरन्सच्या अगोदर एकनाथ शिंदेजी म्हणालेही होते. तोच प्रकार दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या या बळी प्रकरणामध्ये भिसेताईंच्या प्रकरणात होतो आहे असं सामान्य माणसाचं मत आहे. एखाद्या व्यक्तीला न्याय मिळवून देणं याचा अर्थ त्या व्यक्तीचा बळी झाल्यानंतरच ही प्रक्रिया सुरू झाली पाहिजे अशातला भाग नाही. जर चॅरिटीमध्ये चालवलं जाणारं हॉस्पिटल असेल तर त्या हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांसाठी कोणत्या सुविधा आहेत, त्यांना दरवर्षी कोणत्या सुविधा दिल्या जातात, त्यांना त्या चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये गरीब लोकांपैकी किती लोकांना या सुविधांचा फायदा मिळतो आणि सर्वसामान्य माणसांच्या मदतीला ते हॉस्पिटल व्यवस्थापन किती वेळा येतं, या सगळ्याचं ऑडिट जो आहे ते घेण्याची वेळ आलेली आहे. प्रसंग घडला तो वाईट घडला, दुर्दैवी घडला, परंतु तो नुसता वाईट आणि दुर्दैवी प्रसंग नाही तर माणसांच्या हलगर्जीपणाचा, माणसांच्या निर्दयपणाच्या आणि हॉस्पिटल व्यवस्थापनाच्या नीचपणाचं कृत्य म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये या कृत्याकडे बघितलं जाईल. 10 लाख रुपये डिपॉझिट भरा असं का सांगितलं असं विचारल्यानंतर हॉस्पिटल व्यवस्थापनातला एक डॉक्टर सांगतो, काय झालं आमच्या राशीत त्या दिवशी राहू कितू आले कुणास ठाऊक, ही पुन्हा आणखी ग्रह उपग्रह आणि भविष्याची भाषा जर हॉस्पिटल व्यवस्थापनातील लोक बोलणार असतील तर ती गोष्ट त्यापेक्षा अधिक गंभीर आहे. इतर सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवूया. एकच गोष्ट आपण या पुढच्या काळात केली पाहिजे, सर्वसामान्य माणसाला मोफत आणि सर्वोत्कृष्ट वैद्यकीय सुविधा कशा मिळतील, प्रत्येक आजारावर कशा मिळतील हे आपण पाहिलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाला चांगलं आरोग्य देणं ही स्टेटची जबाबदारी आहे, राज्यानं ती स्वीकारली पाहिजे आणि अशी जबाबदारी स्वीकारणारे राज्यकर्ते हे आम्ही निवडून दिले पाहिजेत. अशी जबाबदारी स्वीकारणारे राज्यकर्ते आणि राजकीय पक्ष नसतील तर सर्वसामान्य माणसाचं जगणं अवघड होत जाणार आहे आणि सर्वसामान्य माणसाचा मृत्यू हा सोपा होत जाणार आहे. भिसेताईंना ज्या या सगळ्या दुर्घटनेच्या बळी पडल्या त्यांना श्रद्धांजली वाहत असताना त्यांच्या दोन मुलींवर जो दुर्दैवी प्रसंग आला तो महाराष्ट्रातल्या कुठल्याही नागरिकावर, कुठल्याही मुलीवर, कुठल्याही मुलावर येऊ नये आणि भविष्यात अशी परिस्थिती निर्माण होऊ नये असं आम्हाला वाटत असेल तर आम्हाला सर्वोत्कृष्ट आरोग्य सेवा द्या. प्रत्येक नागरिकाला त्या मिळाल्या पाहिजेत, मिळवण्याचा हक्क आहे हे राज्यकर्त्यांना ठणकावून नागरिकांनी सांगितलं पाहिजे. आणि आमच्या राज्यकर्त्यांनीही थोडं सुजाण होऊन, जरासं शहाणं होऊन अत्यंत प्रामाणिकपणानं नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा दिल्या पाहिजेत. जय भवानी, जय शिवाजी.